नमस्कार मंडळी, तुळजाभवानी मातेला नवस कसा करावा, का करावा, नवस कसा फेडावा, त्यासोबतच नवस आणि पूजा आणि भक्तिमार्ग असे काही उपाय आहेत जे तुमचं आयुष्य पलटून टाकू शकतात. चला तर मग आज आपण सुरुवात करूया आजच्या आपल्या खास व्हिडिओला. जय भवानी जय भवानी. मंदिराच्या घंटांचा आवाज, धुपाचा सुगंध आणि भक्तांच्या मनातील श्रद्धा या सगळ्यांचं एकत्रित रूप म्हणजेच श्री तुळजाभवानी माता. ही देवी म्हणजे शक्तीची मूर्त स्वरूप आहे, जिच्या कृपेने गरीब, दुःखी, संकटग्रस्त लोकांचं आयुष्य पलटून गेलेलं आहे. तुळजाभवानी ही अवघ्या महाराष्ट्राची कुलदैवत आहे आणि जिने छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देऊन स्वराज्याची स्थापना केली होती. तसंच देवीचे तीन प्रमुख रूप आहेत, महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती. तुळजाभवानी या तिन्ही रूपांचं संमिश्र असं तेज आहे. तुळजापूर या पवित्र ठिकाणी देवीचं मंदिर आहे. दररोज हजारो भक्त या ठिकाणी नवस फेडायला येतात. अनेक जणांना प्रश्नही पडतो की नवस म्हणजे काय, नवस कसा धरावा आणि तुळजाभवानीला नेमकं आवडतं तरी काय? चला तर मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण हळूहळू समजून घेऊया. सगळ्यात पहिलं तर नवस म्हणजे काय हे आधी आपण जाणून घेऊ. प्रत्येकजण जेव्हा संकटात असतो तो देवीला एक नवस करतो, साकडं घालतो. तर नवस म्हणजे फक्त एक ते वचन नसतं, तर तो त्याच्या देवीशी झालेला एक आत्मिक असा संवाद असतो. कुठलाही भक्त देवीशी संवाद साधतो. जेव्हा भक्त संकटात सापडतो तेव्हा तो देवीसमोर उभा राहतो आणि आईला एक वचन देतो की आई, माझं हे तू काम कर, मी तुझ्या चरणी येईल आणि तुला नवस, तुझा कोणताही नवस असेल तो मी फेडेल. हा नवस म्हणजे केवळ एक मागणीच नसते, तर ती श्रद्धा आणि जबाबदारी यांचं एक मिश्रण असतं. देवीला नवस धरताना मनामध्ये पूर्णता, स्वच्छता असली पाहिजे. नवस ही वस्तू विकत घेण्यासारखी गोष्ट नाही, ती फक्त विश्वासाचा एक संकल्पच आहे. त्यामुळे नवस करताना कोणतीही चेष्टा न करता शुद्ध मनाने नवस करावा, तरच तुमचा संकल्प, तुमचा नवस हा पूर्ण होणार आहे. तर नवस कसा करावा याबद्दल देखील काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या प्रत्येकाला माहीत असायलाच पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मन हे शुद्ध असायला हवे. मनामध्ये कोणताही राग, द्वेष किंवा लोभ ठेवायचा नाही, कारण देवी ही फक्त शुभ शुद्ध अशा मनामध्येच वास करत असते. आता देवीसमोर जेव्हा आपण संकल्प करणार आहोत, देवीला कोणती गोष्ट मागणार आहोत, तर ती कशी मागायची? देवीसमोर उभं राहायचं आहे किंवा तिचं छायाचित्र समोर ठेवायचं आहे. मंदिरामध्ये किंवा घरामध्ये तुमच्याकडे फोटो असेल त्यासमोर तुम्हाला उभं राहायचं आहे किंवा बसायचं आहे आणि हात जोडून देवीला म्हणायचं आहे, आई भवानी, माझं हे काम तुझ्या कृपेने व्हावं, झाल्यावर मी तुझ्या चरणी येऊन तुझं दर्शन घेईल. आणि काही लोक मोठ्या मोठ्या वस्तूंचा देखील नवस करतात, जसं की सोनं, नारळ, वस्त्र. पण देवीला याची खरं तर काहीच गरज नसते. ती तुमचं प्रेम आणि प्रामाणिकपणा आणि मनाची स्वच्छता पाहते. तसंच एकदा जर नवस धरला की रोज देवीचं नाम घ्या आणि जय भवानी म्हणणंही पुरेसं आहे.
त्यामुळे नवस फेडताना कधीही विसरू नका की आपण जो एखादा नवस केला आहे तो कायम लक्षात ठेवा. नवस झाल्याच्या नंतर तुमचं काम जर पूर्ण झालं तर तो नवस न विसरता तुम्हाला पूर्ण करायचा आहे. दिलेलं वचन तुम्हाला पाळायचं आहे. कारण जेव्हा तुम्ही नवस करताल तेव्हा देवीवर सगळं सोपून द्या. देवी तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करेल. फक्त मन हे शुद्ध असायला हवं. आता जर एखादं तुमचं काम पूर्ण झालं, तुम्ही एखादा नवस केला आणि काम पूर्ण झालं, मग आता नवस फेडायचा तरी कसा? तर जेव्हा तुमची मनोकामना पूर्ण होतं आणि जेव्हा तुम्ही देवीला काही वचन पाळायला दिलेलं असतं ते फेडण्याचे काही पारंपरिक मार्ग आहेत. जसं की तुळजापुरात जाऊन देवीचं दर्शन घ्यायचं आहे. सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करायचे आहेत. जय भवानी म्हणत पायी मंदिरात प्रवेश करायचा आहे. देवीचं दर्शन घेताना हात जोडून तिच्या डोळ्यात बघायचं आहे. ती नजर तुमचं संपूर्ण दुःख वितळते. नारळ, फूल आणि मिठाई देवीला अर्पण करायचे आहे. देवीला नारळ, कडुलिंबाची पानं आणि फुलांचा हार अतिशय आवडतो. काही लोक पायरी पायरीने प्रदक्षिणा घालतात, या देखील तीन वेळा करतात. आणि त्यासोबत देवीला ओटी भरण्याची प्रथा ही कायम चालूच आहे. देवीची ओटी कधीही शुद्ध मनाने भरली जाते. त्यामुळे कोणताही नवस असेल, तुम्ही कोणत्याही प्रकारचा जर नवस केला असेल आणि तुळजापुरात तुम्ही दर्शनासाठी जर गेला असाल तर देवीची ओटी भरायला विसरायचं नाही. प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने जेवढं होईल शक्य होईल त्या पद्धतीनं देवीची ओटी भरतो. आणि त्यानंतर देवीचं दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर परड्या भरायला देखील विसरायचं नाही. कमीत कमी प्रत्येकाने पाच परड्या भरायच्या आहेत. परड्यांमध्ये गहू, ज्वारी, बाजरी, धान्य किंवा इतर कोणत्याही वस्तू टाकून तुम्ही पाच परड्या भरू शकता. ही झाली नवस फेडण्याची परंपरा. त्यासोबतच तुळजाभवानीची आरती देखील अतिशय शक्ती आली शक्तिशाली आहे. तुम्ही जय भवानी जय तुळजाभवानी माता ही आरती मनापासून तिथे देवीच्या समोर म्हणायची आहे. गर्दीमुळे जर तुम्हाला शक्य नसेल तर मंदिराच्या परिसरामध्ये देवीचं स्मरण करून तुम्हाला ही आरती म्हणायची आहे. आणि नवस फेडताना गरिबांना जेवण देणं हे सर्वात मोठं श्रेष्ठ कार्य मानलं जातं, कारण देवीला दया ही सगळ्यात प्रिय आहे. त्यामुळे कोणत्याही गरिबाला कोणत्याही प्रकारचं दान तुम्ही त्या दिवशी करू शकता. आता देवीला नेमकं आवडणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत, तुम्ही कोणत्या गोष्टींचा देवीला नैवेद्य किंवा नवस करू शकता? तर सगळ्यात पहिलं म्हणजे देवीला कडुलिंबाची पानं आणि फुलं अतिशय प्रिय आहेत. नारळ आणि पुरणपोळीचा नैवेद्य देखील आईला खूप प्रिय आहे. त्यासोबत लाल वस्त्र हे शक्तीचं प्रतीक आहे. लाल वस्त्र, हिरवं वस्त्र हे देवीला अतिशय प्रिय आहे. लाल किंवा हिरव्या रंगाची तुम्ही साडी चोळीचा साडी चोळी खण याने तुम्ही देवीची ओटी भरू शकता. घंटा, शंख आणि आरती हे देखील तुम्हाला देवीसाठी तुम्ही करू शकता. ह्या गोष्टी देखील देवीसाठी अतिशय प्रिय आहेत.
स्त्रियांनी साडी नेसून डोक्यावर ओढणी घेऊन दर्शन घेणं देखील हे देवीला खूप आवडतं. त्यामुळे तुम्ही जेव्हाही नवस करणार असाल या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही नवस करा. तसेच देवीला जय भवानी हा जयघोष देखील फार प्रिय आहे. हा आवाज तो जिथं घुमतो तिथं तिचं आशीर्वाद स्वरूप तेज उतरतं असं देखील मान्यता आहे. भक्तांच्या अनुभवानुसार काही विशिष्ट नवस आहेत जे अत्यंत प्रभावी मानलेले आहेत. जसं की त्याची आपण काही उदाहरणं पाहूया. जसं की उपवास नवस, आठवड्यातून एक दिवस देवीसाठी उपवास धरणं. देवीचा आवडता वार हा मंगळवार आहे, त्यामुळे काही भक्त मंगळवार करतात. काही संकल्प करून नऊ मंगळवार किंवा अकरा मंगळवार करतात किंवा एक वर्षभरातील जेवढे मंगळवार असतील तेवढे काही लोक करतात. काहींच्या इच्छेनुसार देवीसाठी अजन्म पूर्ण आयुष्यभर देखील मंगळवाराचा व्रत केलं जातं. तसेच दीपदान नवस असतो. दर सोमवारी किंवा शुक्रवारी एक दिवा पेटवणं हा देखील नवस अत्यंत प्रभावी असा मानला जातो. आरती नवस, रोज सकाळी संध्याकाळी देवीची आरती करणं. एखाद्याने जर नवस केला की देवी तुझी रोज सकाळ आणि संध्याकाळी आरती कर आणि माझी ही इच्छा पूर्ण कर, हा देखील उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. त्यासोबत फक्त देवीसाठीच नाही तर कोणतीही गोष्ट तुम्हाला मनापासून जर करायची इच्छा असेल, देवीच्या नावाने करायची असेल तर तुम्ही दानधर्म देखील करू शकता. एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही दान देऊ शकता. देवीच्या नावाने काही रक्कम कोणतीही असो, तुमच्या मनाच्या इच्छेनुसार तुम्ही ती दान देऊ शकता. आणि सेवा नवस, दरवर्षी देवीच्या यात्रेत सेवा देणं हा देखील नवस अत्यंत महत्त्वाचा आणि खूप असा शक्तिशाली आहे. तर तुळजाभवानीचा आशीर्वाद कसा ओळखायचा आहे, हे झाले आता नवस. नवस पूर्ण झाल्याच्या नंतर की आपण आता समजून घेऊया की देवीचा नेमका आशीर्वाद आपल्यावरती प्राप्त झाला आहे हे आपण कसं ओळखायचं. कधी कधी भक्त विचारतात, देवी माझं ऐकते का, माझा नवस तिने स्वीकारलाय का? तर याचं उत्तर अतिशय सूक्ष्म आहे. देवी शब्दात नाही तर घडणाऱ्या घटनांमध्ये उत्तर देतो. एखादं काम सहज पार पडतं, एखादा अडथळा नाहीसा होतो किंवा मनामध्ये शांतता येते. ही सगळं तिचीच चिन्ह आहेत. म्हणून देवीला विसू विचारून घ्या, पण तिच्यावर प्रश्नचिन्ह कधीही ठेवू नका. विश्वास ठेवा, देवी तुमचं कायम ऐकते. त्यासोबत आता आपण काही खास उपाय पाहूया जी देवीची कृपा आशीर्वाद हे आकर्षित आपल्याकडे करत असतात. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे सकाळी उठल्यानंतर जय भवानी म्हणत दिवसाची सुरुवात करा. संपूर्ण दिवस हा सकारात्मक जातो. त्यासोबत दुसरा उपाय म्हणजे मंगळवार आणि शुक्रवार हे देवीचे दिवस आहेत. या दिवशी लाल फुलं, नारळ हे देवीला अर्पण करा. घरात देवीचं चित्र दक्षिणेला तोंड करून लावा. घरामध्ये ऊर्जा आणि संरक्षण वाढवतं. संकटाच्या वेळी तिचं नाव तीनदा उच्चारा.
जय तुळजाभवानी माता, माझं रक्षण कर हे शब्द, तीन शब्दही कितीही मोठं संकट असो ते अगदी एका क्षणामध्ये शांत करतात. दर अमावस्येला एका स्त्रीला साडी आणि नारळ दान करा. देवीचे आशीर्वाद घरात स्थिर होतात. दरवर्षी तुळजापुरात दर्शनाचा संकल्प करा. हे जीवनाच्या जीवनामध्ये एक नवं तेज निर्माण करतो. देवीचंच नामस्मरण करा, जसं की जय भवानी जय भवानी जय भवानी तुळजामाता हे मंत्रासारखं एकशे आठ वेळा दररोज म्हणा. देवीसमोर आपण मोठं काही केलं नाही तरीही चालेल, फक्त देवीला भक्तीची सातत्यता हवा आहे. त्यामुळे भक्ती म्हणजे दररोज थोडा वेळ देवीसोबत घालवणं आहे, तिच्याशी बोलणं आहे, मन मोकळं करणं आहे. कारण ती आपली आई आहे आणि आईकडून काहीही लपवायचं नसतं. तुळजापुरात तर हजारो भक्तांनी अनुभव घेतले आहेत, ज्यांचं अपयश यशात बदललं आहे, ज्यांच्या घरात आनंद परत आला आहे, ज्यांना आजारातून बरं होण्याची शक्ती देखील मिळाली आहे. देवी कृपा करते तेव्हा तिचं दर्शन शब्दात सांगता येत नाही. ती भक्तांचं नशीब पलटते, पण त्यांचं अहंकार तोडून. म्हणूनच भवानीकडे जा, पण सर्व संकट शांत आहे. त्यामुळे आता आपण तुळजाभवानीसाठी एक खास प्रार्थना करणार आहोत. हे माता भवानी, तुझ्या चरणी आम्ही येतो. आमचा अहंकार दूर कर, आमचं जीवन भक्तीने भरून टाक. तू आमचं रक्षण कर आणि आम्हाला नेहमी सत्यमार्ग दाखव. धन्यवाद मंडळी. भक्ती हीच खरी शक्ती आहे आणि तुळजाभवानी मातेवरचा विश्वास जर तुम्ही ठेवला तर जीवनातलं प्रत्येक अंधार तेजामध्ये बदललेलं तुम्हाला नक्की जाणवेल. माहिती जर आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी. जय भवानी जय भवानी जय तुळजाभवानी माता.